नमस्कार मित्रांनो, आपण मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री राम यांचे आदर्श जीवन आणि विजयादशमीचे महत्त्व थोडक्यात जाणून घेणार आहोत. माझ्या प्रिय प्रेक्षकांना आणि सबस्क्रायबर मित्रांना आज विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस म्हणजे आनंद, शुभ आणि सत्याच्या विजयाचा उत्सव. आज आपण ज्या सणाची आठवण करतो तो सण ज्यांच्या जीवनामुळे साजरा होतो त्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांबद्दल आज थोडक्यात जाणून घेऊया. आज दसरा साजरा करण्याचे मुख्य कारण म्हणजे याच दिवशी प्रभू श्रीरामांनी अहंकारी रावणावर विजय मिळवला आणि धर्माचे राज्य पुन्हा प्रस्थापित केले. हा विजय असत्यावर सत्याचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजय आहे. त्यामुळेच आजचा दिवस हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. प्रभू राम यांचा जन्म अयोध्या नगरीत राजा दशरथांच्या पोटी झाला. बालपणापासूनच ते आज्ञाधारक, शांत आणि धनुर्विद्येत निपुण होते. त्यांनी गुरूंकडून शिक्षण घेतले आणि माता सीतेला स्वयंवरात जिंकले. आयुष्याचा खरा संघर्ष सुरू झाला जेव्हा त्यांनी पित्याच्या वचनाचे पालन करण्यासाठी आणि सावत्र आई कैकेयीच्या हट्टापायी चौदा वर्षांचा वनवास हसतमुखाने स्वीकारला. त्यांनी कधीही आपल्या वचनपूर्तीचा धर्म सोडला नाही. वनवासात असताना रावणाने कपटाने माता सीतेचे हरण केले आणि येथूनच श्रीराम आणि रावण यांच्यातील धर्माचा आणि नीतीचा संघर्ष सुरू झाला. या संघर्ष काळात श्रीरामांना भेटले श्री हनुमान. हनुमान हे केवळ सेवक नव्हते, तर ते निष्ठा, समर्पण आणि सामर्थ्याचे मूर्तिमंत प्रतीक होते. श्री हनुमानांनी माता सीतेचा शोध घेणे असो वा संजीवनी आणणे असो, त्यांनी सेवाधर्म काय असतो हे जगाला शिकवले. त्यांच्या मदतीने वानर सेनेने प्रचंड मोठा रामसेतू बांधला आणि रावणाशी अंतिम युद्ध केले. श्री हनुमानांनी सिद्ध केले की देवत्व हे पदामुळे नाही, तर निष्ठेने आणि निस्वार्थ सेवेने मिळते. रावणाचा पराभव करून श्रीराम विजयी झाले, पण श्रीरामांचे खरे मोठेपण त्यांच्या आदर्श व्यक्तिमत्वात आहे. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात कारण त्यांनी प्रत्येक नात्याची मर्यादा जपली. त्यांनी स्वतःच्या सुखाचा त्याग करून प्रजेच्या सुखासाठी राज्य केले आणि एक पत्नी व्रताचा आदर्श जगाला दिला. आपणही त्यांचे शांत मन, संयम आणि कठीण प्रसंगी धर्माचा साथ न सोडण्याचा आदर्श स्वीकारायला हवा. हे गुण आपल्यातील नेतृत्वाला आणि चारित्र्याला बळ देतात. रामायणातून आपण अनेक पात्रांकडून शिकू शकतो. सीतामाता आपल्याला प्रत्येक संकटात धैर्य, पावित्र्य आणि आत्मविश्वासाने उभे राहण्याची शिकवण देतात. लक्ष्मण भावासाठी समर्पणाचा आणि भरत त्यागाचा सर्वोच्च आदर्श आहेत. दुसरीकडे रावण हा ज्ञानी असूनही केवळ अहंकारामुळे नष्ट झाला. तो आपल्याला शिकवतो की ज्ञान कितीही असले तरी नम्रता नसेल तर विनाश निश्चित आहे.
रामायण आपल्याला शिकवते की जीवनात कितीही मोठे संकट आले तरी धर्माची बाजू सोडू नये. तुमच्या जीवनातही रामचरित्रातून प्रेरणा घ्या आणि आदर्श जीवन जगा. आज दसऱ्याच्या दिवशी आपणही आपल्यातील वाईट विचारांवर विजय मिळवून एका चांगल्या भविष्याची सुरुवात करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना प्रेरणा देण्यासाठी नक्की शेअर करा. जय श्रीराम.